कोकणामध्ये काही काही फेक नोटा देखील भाजपच्या लोकांनी दिल्या कानावर आलं म्हणजे नोटा पण जे विकत घ्यायला देतात खोटी आश्वासन खोटे नोटा नोटा जातातच कशात भाजपच्या हातात आणि पसरवण्यासाठी निवडणूक आयोग काय करतात आम्हाला का रस्त्यावर यायला लागतंय धनगेकरजीना का आंदोलन करायला लागलं हा विचार कधीतरी निवडणूक आयोग करणार आहे की असंच निर्लोजपणे काम वजन आहे त्याच्यात आज एक आणखी घटना अशी घडली की अनिल देशमुख यांनी असा आरोप केला की सुनील गडकर यांनी शरद पवारांच्या काही कार्यकर्ते मात्र कोणी जरीचा प्रयत्न केला तरी आम्ही त्यांना घेणार नाही काय संकेत मिळणार चांगलंय मला वाटतं आम्ही तर सांगितलेलंच आहे गद्दाराने आमच्याकडे नो एंट्री साहेब महाविकास आघाडीचे नेते आता जे महाविकास आघाडीचे नेते त्यांनी आरोप केलाय वीस पंचवीस हजार कोटी रुपयांचा वापर या संपूर्ण निवडणुकीमध्ये होतोय आपल्याला असं वाटतंय असू शकेल कारण जेवढा भाजपाने पैसा गोळा केलेला आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये असेल चंदा दो लो मध्ये असेल हे सगळं दिसतंय आपल्या डोळ्यात आहे आणि तरी देखील लोक विकले जाणार नाही कारण ही लढाई आपल्या स्वाभिमानाची आपल्या संविधानाची आपल्या लोकशाहीची राज ठाकरे काहीच बोलत मी त्यांच्यावर आमच्या स्टेजवर आपण पाहिलं केजरीवाल साहेबे साहेब सगळ्यांनी जनता खरोखर तुफान पाऊस पण आणि तुफान गर्दी पण तेवढा तुफान आहे आपण पाहतो लोकांचं अनेक वेळा राजकीय पक्ष शक्ती प्रदर्शन करण्याचं बघतात आमचं प्रेमाचं प्रदर्शन आहे आणि नाशिकची जनता एवढं माझ्यासाठी थांबली ऐकण्यासाठी थांबली राजाभाऊ वाजे साहेबांसाठी थांबली मला वाटतं हे प्रतीक आहे की चार जूनला निकाल काय असेल नाही हे तर होणारच होत कारण काय झालं पहिलं नकली सेना मग आमच्या सोबत या मग नकली संतान म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच अपमान करणं माझ्या आधीच अपमान करणं मग परत आज तिथे वंदन करणं मला वाटतं एक तर कळलेलं आहे की ठाकरे ह्या नावाशिवाय आणि हे नम्रपणे सांगतो भाजपचं काही जमत नाहीये म्हणून एक ठाकरे सोबत घ्यायला लागले दुसऱ्या ठाकरे शिवी द्यायला लागते मग कधी परत जवळ आहे आमचं सांगतात मूळ गोष्ट हीच आहे की एवढं प्रेम जर असतं त्याच शिवसेनेला का फोडलं त्याच परिवाराला का संपायचा प्रयत्न केला त्या परिवाराची बदनामी का केली आणि आता नकली का बोलला नाही मी त्यांच्याबद्दल कधी काही बोलत नाही पण मनसेच्या कार्यकर्त्यांना शंभर टक्के विचारेन की आपण ज्यांना बिनशर्त पाठिंबा दिलाय ते सगळे उद्योग आपण घेऊन चालत गुजरातला हा बिनशर्त पाठिंबा असेल तर ठीक आहे आनंद आहे तुम्हाला तुमचं लग लागू संजय पाटलांच्या नाही आपण एक पहा तो व्हिडिओ पण बाहेर आलेला आहे मिहीर वाटतं पैसे वाटप करत होते तिथे पोलिसांना बोलवलं गेलं पण पोलिसांनी येऊन घेण्याच अटक केली की निवडणूक आयोगाने हे जर व्हायला लागलं ला असं एवढ्या दिवसात आपण पाहताय तर मग कसं निवडणूक चालवायची म्हणजे तुम्ही कोणाचंही पैसे वाटप करू देणार भाजपाच्याच म्हणून खरं तर चार निवडणुका संपलेल्या आहेत अवघ्या काही तासामध्ये मतदान आहे चार टप्प्याकडे आपण कसं बघता कारण भाषणात सुद्धा आपण बोलला की महायुतीची जी परिस्थिती आहे ती अत्यंत खराब झालेली नक्कीच आपण पाहाल चार टप्प्यांमध्ये आतापर्यंत देशभरात जे मतदान झालंय इंडिया आघाडी पुढे आहे आणि ह्याचा पहिला इंडिकेटर हे आहे की भाजपा हिंदू मुस्लिमवर बोलायला लागली जेव्हा जेव्हा भाजपला वाटतं की भाजपा हरणार आहे समाजामध्ये असेल धर्मामध्ये असेल जातीमध्ये असेल जिल्ह्यामध्ये असेल ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतं आणि स्पष्ट आहे सगळीकडे तसंच झालेलं आहे आणि आपण पाहतोय की अजूनही इंडिया आघाडी पुढे लीडवर आहे आणि जिंकणार जो झाला कोरोना राज्यामध्ये केलं निवडणूक आयोगाने दखल घेणं गरजेचं आहे कारण भाजपचे कितीतरी लोक परवा धंगेकर साहेब आंदोलनावर बसलेले आपण पाहिलं होतं